नमस्कार, MCN news चॅनलच्या गल्ली ते दिल्ली या शोमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि राजकारणाची स्पेशल असणारा हा शो म्हणता येईल. राजकारणाच्या सध्याच्या सगळ्या लढती झाल्या आहे महाराष्ट्रातल्या, त्यावरती आपण चर्चा करतोय. रोज एक मतदारसंघाने आहे. परवा आपण छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबादवरती बोललो, काल आपण जालन्यावरती बोललो आणि आज आपण अशा एका लढतीवरती बोलणार आहे की तिथं नुसतं मराठवाड्यात नाही तर महाराष्ट्रात सगळीकडे चर्चा आहे. अशी लढत म्हणजे बीडची. बीडच्या राजकारणात किंवा बीडच्या लोकसभा निवडणुकीत नेमकं काय घडलं आणि काय निकाल अपेक्षित आहे किंवा काय काय होऊ शकतं यावरती सरळ चर्चा करणार आहोत. आणि माझ्यासोबत या चर्चेसाठी रोजप्रमाणे माझ्यासोबत आहेत MCN न्यूजचे सल्लागार संपादक संजयजी वरकट सर. सर नमस्कार. वरकट सर राजकीय संपादक आहे, राजकीय विश्लेषक आहे. त्यांनी marathwada, सगळ्या मराठवाड्याच्या राजकीय परिस्थिती त्यांना खूप चांगला अनुभव आणि अभ्यास आहे. या सगळ्या त्यांच्या अनुभवावरनं आणि या एकंदरीत प्राप्त झालेल्या माहितीवरनं आपण त्या जिल्ह्याचा विश्लेषणाचा प्रयत्न करणार आहे. सर, सरळ पहिला प्रश्न नेहमीसारखा, बीडच्या लढतीमध्ये पहिली बीडची निवडणूक सगळीकडे चर्चेची ठरली आणि cut to cut, neck to neck लढाई झाली. कसं बघता, काय सांगता?
नक्कीच बीड आणि बारामती या दोन लढती महाराष्ट्राचं नाही तर देशाचं लक्ष लागलेलं आहे असं आपण अनेकदा उल्लेख केला, पुन्हा एकदा तोच उल्लेख करतो. परंतु बीडची लढत यावेळेस अत्यंत रस्सीखेच अशी झालेली लढत आहे. आणि जसं आपण छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचं विश्लेषण केलं आणि आपण लोकांना माहिती दिली आणि लोकांचे काही म्हणणं ऐकून घेतलं, जालन्याचंही घेतलं, तसंच बीडमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे.
बरोबर आहे.
बीडमध्ये यावेळी चित्र वेगळं आहे, कारण धनंजय मुंडे हे मागच्या निवडणुकीला विरोधात होते त्यांच्या, पंकजा मुंडेच्या, म्हणजे त्यांचे बहीण होते त्यावेळेस प्रीतम मुंडे. आता धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे एकत्रित निवडणूक लढवत आहे आणि त्यांनी त्या भावनिक होऊन त्यांनी त्या निवडणुकीनंतर धनंजय मुंडे यांनी प्रतिक्रिया पण दिली.
हो,
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवडणुकी म्हणजे आता आपण पत्रकार म्हणून हे जे बोलू शकतो की बाबा निवडणुकीमध्ये जातीचं धर्माचं राजकारण यायला नको आणि आलं नाही पाहिजे, असं आपलं सार्वत्रिक मत असतं. सुशिक्षित असो किंवा गावातला माणूस असो की जात धर्म आणि याच्यावर निवडणूक न होता विकासाच्या किंवा बाकीच्या प्रश्नावर व्हायला पाहिजे असं आपण म्हणतो.
मुद्द्यावर झाली,
परंतु बीडची निवडणूक ही तशी होत नाही, झालेली नाही. हे आता आपल्याला कबूल, जे वास्तव आहे ते बोलावं लागतं, कारण जे घडलं ते आपल्याला सांगायचं आहे, जे घडलं ते आम्ही सांगतोय.
म्हणजे वास्तव ते बोललं पाहिजे.
त्याच्यामुळं बीडमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये मराठा विरुद्ध वंजारा अशी एक लढत आपल्याला बघायला मिळाली आणि या लढतीमुळं मतांचं प्रचंड मोठ्या प्रमाणावर ध्रुवीकरण झालं. आता हे ध्रुवीकरण होत असताना स्वाभाविकपणे आम्ही आधी जे म्हटलेलं आहे की धनंजय मुंडे मागच्या वेळेस विरोधात होते, पण मागच्या वेळेस आपण असाही उल्लेख केलेला आहे की 2014 आणि 2019 या दोन ज्या निवडणुका झाल्या त्या मोदी लाटेवर झाल्या. त्यामुळं मागच्या वेळी धनंजय मुंडे विरोधात जरी असले तरी पंकजा मुंडेंना परळी मतदारसंघ जो तिथला अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे आणि या निवडणुकीमध्ये त्याचा प्रचंड गाजावाजा केला जातो आहे की परळीने असं काही करून दाखवलेलं आहे की परळीमुळे पंकजा मुंडेंचं पारडं जड झालेलं आहे असं आत्ता ठामपणे सांगतायत भाजपचे लोक.
हो,
याशिवाय आष्टीच्या बाबतीतही तसंच बोललं जातं. आपण नंतर मतदारसंघ निहाय येऊ, पण आपण बीडचा निकाल समजून घ्यायचा असेल तर आधी परळीचं राजकारण समजून घ्यायला आपल्याला फार आवश्यक आहे. त्यामुळं परळीमध्ये काय घडलं असेल असं की मागच्या वेळेस परळीमध्ये 67% मतदान झालं होतं, यावेळेस ते 71% मतदान झालं, म्हणजे 4% मतदान वाढलं.
हो, बरोबर.
बीड जिल्ह्यामधली परिस्थिती तशी 66% मतदान झालं होतं ओव्हरऑल बीड जिल्ह्याचं, यावेळेस 65% मतदान किंवा काहीतरी मतदान झालं. त्यामुळं बीड जिल्ह्याची पण आकडेवारी अशी काही फार अशी बदललेली आहे असं दिसत नाही. त्यामुळे ओव्हरऑल आकडेवारीपेक्षा सुद्धा ग्राउंड लेवलवर काय झालं ते आपल्याला बघावं लागेल. आता परळीचा जर विचार केला तर परळीमध्ये आपण जसं म्हटलं की धनंजय मुंडे विरोधात असताना पण त्यांनी 50,000 लीड घेतली होती.
हो,
दोघं एकत्र आल्यानंतर ती 50 आणि धनंजय मुंडेचं मतदान सगळे एकत्र जाईल का, असा स्वाभाविक प्रश्न आत्ता सगळ्या लोकांना महाराष्ट्रातल्या पडला असेल. पण तसं होताना दिसत नाही, तसं अजिबात होणार नाही. विरोधकांना सुद्धा तिथं मतदान मिळालेलं आहे. नो डाऊट की परळीमध्ये पंकजा मुंडे यांचं पारडं बजरंग सोनवणे यांच्यापेक्षा जड आहे.
जड आहे
आष्टीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती राहील. परंतु ओव्हरऑल सगळ्या 6 मतदारसंघाचा विचार केला तर ही लढत अत्यंत चुरशीची झालेली आहे.
नक्कीच. म्हणजे सरांनी जो ओझरता उल्लेख केला आणि सगळं सांगितलं की ही निवडणूक जितकी कमळ व्हर्सेस तुतारी होती, जितकी भाजपा व्हर्सेस महाविकास आघाडी होती की महायुती महाआघाडीची होती, पण त्या सगळ्या गावांमध्ये काही ठिकाणी समाजा समाजात किंवा जाती जातींमध्ये पोलरायझेशन नक्की बघता आलं की त्या सगळ्यामुळं की तो उमेदवार चालवताना हा जो आहे आपल्या समाजाचा आहे असं म्हणून चालवलं गेलं, ते तसं लोकशाहीला अभिप्रेत नाही आहे, दुर्दैवी आहे, पण ते बीडमध्ये झालं आहे आणि जे घडलं आहे, कारण ते जर ते बाजूला ठेवून बोललं तर काहीतरी गोलमोल गोडगोड बोलल्यासारखं वाटेल.
पोलरायझेशन झालं. आपण आणि शेवटी आपण कोण करणार नाही, शेवटी मतदारांनी बॅटल जसं झालं तसंच आपल्याला सांगावं लागेल.
हा, म्हणजे जो जे जे तोंड चपडेपणा आणि एकदम शांत चांगलं चांगलं बोलण्यापेक्षा जे वास्तव आहे ते समोर सांगावं लागेल की निवडणुकीचा तो एक फॅक्टर होता सर.
तो अत्यंत महत्त्वाचा फॅक्टर होता.
त्या फॅक्टरवरती निवडणुका पुढे गेल्या. त्यानंतर मराठा व्हर्सेस वंजारी असा जो फॅक्टर होता तो निवडणुकीत राहिला. त्याच्या अनुषंगानं मग पुढच्या अनेक फॅक्टरवरती आपण चर्चा करूयात. हा फॅक्टर होता, त्या फॅक्टरला धरून निवडणूक झाली आणि त्यानंतर कुठल्या कुठल्या मतदारसंघात, 6 विधानसभा मतदारसंघापैकी कुठल्या कुठं काय काय लीड राहू शकते, काय काय चित्र आहे त्याच्यावरती सरांकडे येणार आहे. पण त्याबरोबर अजून पण जे 3-4 महत्त्वाचे फॅक्टर याच्यामध्ये असणार आहे त्याच्यावरती सरांशी आणि विश्लेषण करून आपण काही गोष्टी जाणून घेणार आहेत. त्यातल्या 2 गोष्टी महत्त्वाच्या आहे. एक तर थोडंसं काय आहे, इतकी कट टू कट निवडणूक झाल्यावरती कोण जिंकून येईल असं कोणीही काय म्हणतात विश्लेषण करणं किंवा दावा करणं चुकीचं आहे, कारण तो एका उमेदवाराचा अपमान आहे.
चुकीचं आहे, चुकीचं आहे. आपण दावाच करत नाही
फक्त एवढा आहे कल किंवा झुकाव काय आपण म्हणू शकतो ते पण लोकांच्या चर्चेतनं, आणि कारण ते इथं मात्र दोन्ही पक्षांनी दोन्ही बाजूच्या उमेदवारांनी ठाम दावा केला आहे की आम्ही जिंकलोय, आम्ही जिंकल्यात जमा आहोत असं जे आहे.
100%.
तर पंकजा मुंडेंवरती सर बोलत होते आणि ते लीड कुठल्या कुठल्या मतदारसंघातनं मिळेल त्यावरती बोलत होते. सर, दोन्ही उमेदवार ताकदीचे होते, तुल्यबळ होते आणि ही लढत भूतो ना भविष्यती अशी झाली. खूप मोठ्या प्रमाणात अशी म्हणता येईल की ज्या लाखाच्या 2 लाखाच्या लीडच्या ज्या नेहमी म्हणतात त्या तर कुठल्याच याच्यात बघता येत नाही. म्हणजे तिकडं बीडमध्ये कशाला, जालन्यात आणि संभाजीनगरला सुद्धा कोणी 1 लाखाच्या लीडनं म्हणाल तर आज कोणी विश्वास ठेवणार नाही. म्हणजे सगळ्या ज्या लढती आहे या अगदी 50-50 हजार मतांच्या चुरसीच्या लढती आहे.
चुरशीचं लढत झालेलं आहे.
त्यामुळे मला या 6 ज्या बीडमधले जे 6 विधानसभेचे मतदारसंघ आहे त्याकडे कसं बघतात, त्यात कशी खालीवर असेल किंवा कसं असेल?
नक्कीच आपण परळी याचा उल्लेख केला. आष्टीमध्ये पण ज्या पद्धतीनं सांगितलं जातं आहे, म्हणजे आता दोन दावे आहेत, आपण आता एकेका दाव्यावर बोलणं करून आपण परळीला आणखीन थोडंसं कंटिन्यू करून त्याचा विषय संपवून टाकू.
येस.
परळीमध्ये मी जे म्हणत होतो की मागच्या वेळेस धनंजय मुंडे, पंकजा मुंडे एकमेकांच्या विरुद्ध होते, पण मोदीची लाट होती, पण त्यावेळेस त्यांना 50,000पेक्षा जास्त लीड मिळाली होती.
हो.
आता असं म्हणतात की दोघं एकत्र आल्यानंतर प्रचंड मोठी लीड मिळेल. याच्या उलट विरोधक काय म्हणतात की निकाल लागल्यानंतर परळीमध्ये जो काही भ्रम झालेला आहे भारतीय जनता पक्षाच्या लोकांना, तो भ्रमाचा भोपळा त्यांचा फुटणार आहे परळीमध्येच, असा सुद्धा एक दावा केला जातो. त्याची काही कारणं सांगितली जात आहेत की मागच्या वेळी जसं मोदींचा हवा होती किंवा मोदींना द्यायला केंद्रामध्ये मोदीच पाहिजे अशी एक चर्चा होती, तशी आता अजिबात राहिलेली नाही. आणि जातीवर जरी निवडणूक झालेली असली तरी सुद्धा काही असे घटक आहेत विशेषतः परळीमध्ये की जे पंकजा मुंडेंना सोडून बजरंग सोनवणे किंवा आपला संदीप क्षीरसागर यांच्यासोबत गेलेले आहेत, त्यामुळं ते सुद्धा तिथे फॅक्टर आपल्याला विचारात घ्यावे लागतील. त्यांनीसुद्धा त्यांची ताकद आजमावलेली आहे. त्यामुळं इथं तोच मुद्दा येतो की परळीमध्ये लीड कितीची असणार आहे, हा साधारणतः महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आपल्याला असं वाटतं की दोन्ही बाजूने जे दावे केले जात आहेत त्याच्यावर प्रचंड ताकद लावली गेलेली आहे परळीमध्ये. कारण याचा अर्थ असा स्पष्ट होतो की 6 विधानसभा मतदारसंघामध्ये असं एक कुठंतरी चित्र जाताना दिसतंय, मे बी रॉंग आहे, पण काही लोकांचं याच्यातून असं मत तयार होत आहे की बाकीच्या मतदारसंघामध्ये पंकजा मुंडेंना थोडंसं परिस्थिती नाजूक होती का, म्हणून फक्त परळीमध्येच जास्त शक्तीपणाला लावली का, असंही चुकीचं चित्र असेल ते कदाचित चुकीचं मत असू का होऊ शकतं. पण ज्या पद्धतीनं एकाच मतदारसंघाचा जास्त पूर्ण बोलबाला केला जातो तर तो थोडासा काहीतरी मला असं वाटतं की हा निवडणुकीनंतर जे घडतं त्याचा एक भाग आहे, तो एक भाग आहे त्याचा.
बोलबाला आहे किंवा चर्चा केली जाते? नाही सर, त्याचं कारण पण आहे. धनंजय मुंडेंची जी वक्तव्य होती शेवट शेवटच्या काळामध्ये की त्यांनी म्हटलं होतं की आपल्याला हा आपला होम ग्राउंड आहे, तिथं आपल्याला ताकद लावावं लागेल, असं त्यांचा सूर उमटला होता. त्याच्यामुळे ते जनमनात
हो, माझं तेच म्हणणं आहे की गोपीनाथ मुंडे यांचाच बीड जिल्हा बालेकिल्ला असं म्हणत होतो आपण, म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये. आणि किती जरी तुम्ही मराठा वंजारावाद केला तरी की अनेक मराठा नेते असे आहेत की जे गोपीनाथ मुंडेंच्या सोबत काम करत राहिले शेवटपर्यंत आणि त्यांना साथ देत राहिले.
बरोबर आहे.
पण यावेळेस मात्र इतकी टोकाची भूमिका का आली आणि इतकं टोकाचा विरोध का झाला, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि आपण त्याच्यावर भाष्य केलेले की असं व्हायला नको, पण जे घडलं ते आपल्याला सांगावं लागेल. मग आता परळीनंतर आष्टीमध्ये तसंच झालं का? माजलगाव गेवराईमध्ये तर प्रचंड प्रमाणामध्ये जसं परळीत झालं तसंच मग माजलगाव आणि गेवराईमध्ये सुद्धा काही ठिकाणी असं झालं की फक्त बजरंग सोनवणेनेच मतदान झालेले आहे का, असं काही दावे केले जात आहेत. तर हे सगळं चित्र पुढं येण्याला फार आपल्याला 4 जूनची वाट बघावी लागेल. परंतु निवडणूक अटीतटीची झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आणखीन महत्त्वाचा एक उल्लेख असा आहे की मागच्या निवडणुकीमध्ये प्रीतम मुंडे यांना 5 मतदारसंघातून लीड होती, मात्र बीडमधून राष्ट्रवादी काँग्रेसने लीड घेतली होती शहरातून.
हो शहर
त्यामुळं त्यावेळेस एवढी मोदींची सगळी हवा होती, सगळेजण विरोधात असल्यामुळं इतका सगळा फायदा होत असताना सुद्धा बीड शहरातून मात्र पिछाड झाली होती. त्यामुळं बीड शहरामध्ये सुद्धा यावेळेस नेमकं काय घडेल यावर आपल्याला खूप लक्ष केंद्रित करावं लागणार आहे.
नक्कीच.
सरांनी जे सांगितलं त्याच्याबरोबर आपल्याला आपण काही लोकांशी, काही जण माध्यमांशी, तिथल्या मित्रांशी चर्चा केली, त्यानंतर काही आकडेवारी जी समोर येते ती ढोबळमानानं जी आहे त्याच्यामध्ये पंकजा मुंडेंना जे आघाडी मिळेल ते जे 3 मतदारसंघ आहे, परळी, केज आणि आष्टी, इथं पंकजा मुंडेंना आघाडी असेल आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांना जे आहे बीड, गेवराई आणि माजलगाव इथं आघाडी असेल. यासाठी खूप तर्क किंवा खूप मोठ्या शास्त्रज्ञाची गरज नाही. त्या मतांचे कल किंवा जे सामाजिक विन आहे, सामाजिक जे आहे त्यावरनं ह्या 3 मतांना याच्या तिकडं आणि यांना 3, तरी ओव्हरऑल जी लीड आहे त्याच्यावरती आज भाष्य करणं सर म्हणाले जसं योग्य नाही आहेत, कारण तो मतदारांचा अपमान होईल की मतदारांनी ॲक्च्युली काय केलं आहे, फक्त त्याच्यातल्या लढतींचा कल जो होता त्या 3 मतदारसंघांमधनं जो होता तो जो आहे तो या ह्याच्यातनं होतो आणि जोही उमेदवार निवडून येईल तो खूप झाला तर 40-45 हजार मतांच्या यानं निवडून येईल जो आहे तो.
हा, हे सांगतायत ते. हां, बरोबर आहे.
त्यामुळे म्हणजे सर काही लोकांशी बोलत असताना मी ऐकत होतो की काही 1-2 जणांनी तर सांगितलं की 5 ते 10 हजार मतांनी निवडून येईल.
10,000 नाही, पण आता हे कसं कळतं आपल्याला 10,000 मतांना कोण निवडून येईल?
<laughs>
म्हणजे असं सांगतं कसं काय येतं की आपल्याला हे हा व्यक्ती 10,000 निवडून येईल, हा 15,000 15,000चा निकाल सांगणं लोकसभेचा आणि ते पण 12-12 लाख जिथं मतदान होतं, हा म्हणजे एक विनोद आहे. ते पण ठीक आहे, आपण जी फॅक्च्युअल चर्चा करतो आहोत, जसे सगळ्याच मतदारसंघाची आपण राज्यभरातलं केली, मुंबई वगळता आपण सगळ्याच मतदारसंघाची केली, पण परळी हा त्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे. परळीमध्ये एक दोन गोष्टी ज्या घडलेल्या आता राजकीय आपण त्याचं भाष्य करायला काही हरकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन आंतरवाली सराटीत सुरू झालं होतं आणि त्याचे सगळ्यात जास्त परिणाम हे जालना जिल्ह्यामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये उमटलेले होते.
बीडमध्ये.
त्यामुळे मी कालपासून हे सांगतोय की बीड आणि जालना हे जे दोन मतदारसंघ हे मराठा आंदोलनाच्या फॅक्टरचा फार मोठा परिणाम करणार आहे. निकाल काय लागेल तिथं हा नंतरचा मुद्दा आहे, पण मराठा आंदोलनाच्या आरक्षणाचा अत्यंत मोठा परिणाम झालेला महाराष्ट्रातले हे दोन मतदारसंघ आहे की इथं प्रचंड मोठा परिणाम तिथं दिसतोय. त्यामुळं आता आपण जे गावाचे नाव घेतो, विधानसभा मतदारसंघ घेतो, तर साधारणपणे जिथं बहुसंख्य मराठे आहेत त्या विधानसभा मतदारसंघामध्ये यांना लीड मिळेल असं म्हटलं जातं आहे. जिथं मराठ्यांची संख्या कमी आहे, ओबीसींची संख्या जास्त आहे, तर तिथं पंकजा मुंडेंना लीड मिळेल असं सांगते. त्याचं आपण नावं पण सांगितली त्या 3-3 मतदारसंघाची. पण ह्या बीड शहरामध्ये विशेषतः इतर जे मतदान आहे, अल्पसंख्याक मतदान आहे किंवा वंचित बहुजन महासंघ या मतदारसंघामध्ये किती फॅक्टर महत्त्वाचा ठरवतो आणि ते मतदान कुठं डायव्हर्ट झालं यावर आपल्याला लक्ष केंद्रित करावं लागेल. पण एक चित्र असं दिसतं साधारणपणे की इतर जे मतदान आहे हे मतदान भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध जात आहे राज्यभरामध्ये, असं आपण सगळ्या मतदारसंघाचा जेव्हा आढावा घेतोय.
बरोबर आहे,
त्यामुळं भाजपची एकदमच पिछाट होईल का असं आपल्याला म्हणायचं नाही, पण भाजपला जो एक सॉफ्ट कॉर्नर असलेला मतदार आहे ना तो त्यांच्यापासून प्रचंड मोठा दुरावत चाललेला आहे ह्या लोकसभेमध्ये, हे एक मात्र आपल्याला मान्य करावं लागेल.
दुरावतोय. नक्कीच सर, अजून एका फॅक्टरवरती आपल्याला बोलावं लागेल की तिथं बाकीच्या ज्या ह्या 2 लढतींबरोबर इतर जे 2 मतदार आहे त्यांच्या जे चर्चा झाली होती तर सगळ्यातमध्ये जे हिंगे, अशोक हिंगे आहे ते वंचितचे आहे, वंचित बहुजन आघाडीला त्या उमेदवाराला किती मत मिळेल किंवा त्यांचा कसा राहील. दुसऱ्या एका मतदाराची अजून चर्चा झाली होती की ते 4 नंबरला ते होते, थोरात म्हणून आहे, अपक्ष उमेदवार होते, त्यांचं एक पिपाणी चिन्ह होतं, तर पिपाणी आणि तुतारी असं काही ठिकाणी कन्फ्युजन झाल्याचं बोललं जातं आहे, काय सांगाल, काय माहिती?
नाही, या निवडणुकीमध्ये मी असं अत्यंत स्पष्ट, याला कोणी चॅलेंजही करू शकत नाही, मी प्रत्येक अशी ओपन चर्चा करू शकतो या विधानावर की काही मतदारांच्या मध्ये एक भावना निर्माण झालेली आहे की यावेळी भारतीय जनता पक्षाला पाडलं पाहिजे, असं एक मतदार तयार झालेलं आहे, जे की त्यांचे सपोर्टर होते किंवा न्यूट्रल होते, की एका काळामध्ये असं काही नव्हतं की भारतीय जनता पक्षाला पाडलंच पाहिजे, पण एक असा मतदार तयार झाला. त्यामुळं आता बहुतांशी वंचितला जे मतदान मिळणार आहे त्याच्यातलं बहुतांशी मतदान जे आहे ना की भारतीय जनता पक्षाचा जो प्रबळ विरोधक उमेदवार आहे त्याच्या बाजूने वळणार आहे महाराष्ट्रामध्ये.
हां
एक मात्र कटू सत्य म्हणा भाजपच्या दृष्टीनं, तर ते त्यांना मान्य करावं लागेल.
हां, नक्कीच. म्हणजे वंचितचं उमेदवाराचं मतदान कुणाला जाऊ शकतं हे तर सांगणं इतकं सोपं किंवा उघड आहे. त्याचं कारण आहेत की भाजपवर असलेली मतदारांची नाराजी आहे काही प्रमाणात, आणि ती अनेकदा शोमधनं आणखी दुसरे गेस्ट जे मान्यवर पाहुणे आले होते त्यांनीही व्यक्त केली होती.
हे महाराष्ट्रभर ही चर्चा आहे की ज्यांना भाजपच्या विरुद्ध मतदान करायचं आहे ते जो प्रबळ उमेदवार आहे त्याच्या पारड्यामध्ये मत टाकतायत सगळीकडे.
अजून एक सरांशी मला एक मुद्द्याशी सहमत व्हायचं आहे किंवा चर्चा करायची आहे मुद्द्यांशी की सर, तुम्ही सुरुवातीला परळीचा उल्लेख केला आणि तिथून चर्चेला सुरुवात केली, तर बजरंग बाप्पा सोनवणे काही प्रमाणात मशिनरी म्हणून कमी पडल्याची चर्चा आहे आणि काही ठिकाणी त्यांनी म्हणजे धनंजय मुंडे किंवा त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एक मोठ्या प्रमाणात मतदान करून घेतलं. त्या काही प्रमाणामध्ये तसं जर काही असेल तर तशी तो एक धोका किंवा ती एक उणीव बजरंग बाप्पांच्या बाबतीत घडू शकते.
नाही, त्याचा परिणाम तर आपण कालपासून ती चर्चा करतो आहोत, त्याचा परिणाम होतो. कारण आपण काल संदीपान भुमरे जर पैठणमध्ये असते समजा, तर मग त्याचा रावसाहेब दानवेंना फायदाच झाला असता. ते आपण चर्चा करतो, त्याच्यामुळे तो फॅक्टर फार महत्त्वाचा आहे. बजरंग सोनवणे यांच्याकडे तुलनेनं मशिनरी कमी होती, लिडरशिपही कमी होती, याची अनेक सोशल मीडियावरती अनेकांनी चर्चा केलेली आहे, त्यामुळं तो फॅक्टर आहे. पण दुसरं काय असतं की जिथे जिथं मतदारांनी निवडणूक ताब्यात घेतलेली आहे तिथं नेत्यांची गरजही पडली नाही.
हो,
पण तरी शेवटी काय असतं की मॅक्झिमम वोटिंग वोट म्हणजे मतदारांपर्यंत पोहोचवणं, त्यांना आपलं मतदान केंद्र कुठं आहे ते सांगणं आणि ते मतदान करून घेणं, याच्यामध्ये बीड शहरामध्ये तरी बजरंग सोनवणे यांची यंत्रणा फार कमी पडली आणि त्याच्यामुळं 2 ते 4% मतदान त्यांना जे त्यांना करून घेता आलं असतं ते त्यांना करून घेता नाही आलं. ते
हां, म्हणजे ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या निवडणुकीमध्ये काय म्हणतात त्याला निकाल बदलण्यामध्ये पुरेसे असतात. कारण ज्या कट टू कट निवडणुका असतात त्यामध्ये 1% मतदान पूर्ण निवडणूक बदलू शकतं.
पुरेसे असतात
कारण लोकसभेला 1% म्हणजे काही हजारात मतदान असतं, म्हणजे 20,000 मतदान 1% असतं 20 लाखाच्या याच्यामध्ये.
हजारात मतदान.
त्यामुळे कधी कधी 1%च्या लढतीवरनं खूप मोठा फरक पडतो. आणि इथलं तर म्हणतात की 49-51 इतकं मतदान का सुद्धा नाही.
हा, 49-51मध्ये कोणी पण असू शकतं, कोणी 49 होईल, कोणी 51 होईल. आता हे निकाल लागल्यानंतरच कळेल.
म्हणजे म्हणतात ना, एका कंपनीचे शेअर्स मालकी कशी असते, 50-50 असेल तर सेम, पण 51 होणार त्या कंपनीचा मालक असतो.
मालक असतो.
तसं त्या मतदारसंघाचं 49-51 जी प्रोसेस आहे की ज्याच्यामध्ये ज्याला 51% मतं पडतील इथपर्यंत इतकी काट्याची टक्कर बीड.
हां, आणि 48-52 झालं तर आमचा अंदाज बरोबर असेल, हे पण मी तुम्हाला सांगतो, कारण आम्ही फार फॅक्च्युअल चर्चा करतो, वस्तुनिष्ठ अशी चर्चा करतो, कारण 1% आम्ही पण फार मागं आलो असं होणार नाही आणि त्यामुळेच ही चर्चा फार सांगोपांग आणि अत्यंत तटस्थपणे होत आहे.
<laughs> या काटेकी टक्करची जी चर्चा आहे त्या ज्या सगळ्या मतदारसंघामध्ये मला शेवटचे दोन प्रश्न विचारायचे आणि आपण बीडचं जे आहे त्या याच्याकडं आपण समारोप करणारकडे जाऊयात. सर, आता ओव्हरऑल 6 विधानसभा मतदारसंघावरती चर्चा केली आणि तुम्ही बीडचं सगळ्या शहरामध्ये 2 दिवस तुम्ही चर्चा करताना औरंगाबाद आणि जालन्यात ग्रामीण शहर असा केला, बीडच्या मतदारांमध्ये काही असं वाटलं की सर सगळं दोन याच्यात ग्रामीण शहर असं काही फरक वाटला?
नाही, बीडमध्ये आपण तसं फार फार मोठा मोठा फरक पडत नाही, पण तरीसुद्धा काय होतं, तालुक्याचं जे ठिकाणाचं गाव असतं तिथलं वोटिंग ट्रेंड थोडासा वेगळा असतो तिथं, कारण तिथं थोडंसं वेगवेगळे संमिश्र असे मतदार असतात, त्यामुळं तिथलं टक्केवारी मोजताना वेगळी होती.
अर्बन
परंतु गावामध्ये काय होतं की कास्टचं मतदान असतं. एखादी ग्रामपंचायत सरसकट एकाच पक्षाच्या हातात असती, एखादी ग्रामपंचायत 40-60 अशी असती आणि एखादी म्हणजे या असं गणित आपल्याला गृहीत धरावं लागतात. त्यामुळं ग्रामीण भागामध्ये अशाच पद्धतीने चालतं. ज्या गावांमध्ये एकतर्फी निवडणूक झाली, जसं आपण औरंगाबाद संभाजीनगरचं उदाहरण देताना सांगितलं होतं की कन्नडमध्ये काही काही गावांनी हर्षवर्धन जाधव आम्हाला हर्षवर्धनलाच मतदान करायचं आहे तिथं, तर तिथं बाकीचे लोक सायलेंट मोडवर जातात. तसं परळीमध्ये काही जणांनी जर ठरवलं की आम्हाला कमळ चालवायचं तर बाकीचे लोक सायलेंट मोडवर जातात. माजलगावमध्ये जर समजा ठरवलं की आम्हाला बजरंग सोनवणेच चालवायचे, तर मग ते गावामध्ये काय होतं की गावामध्ये शेवटी गावगाडा येतो, त्याच्यामुळे एका निवडणुकीसाठी कुठंच वाद करण्यापेक्षा तो जे निवडणुकीचे तास असतात ते निघून जाणे आणि निकालाची वाट पाहणे एवढंच गावकरी करत असतात. आणि मतदान दिल्यानंतरही शक्यतो आपणही लोकांना आवाहन करायला पाहिजे की निवडणूक निवडणूक असते, ती काय फार टोकाची आणि अंतिम लढाई नसते, आपल्या आयुष्याची अंतिम लढाई नसते, ती जीवनमरणाचा प्रश्न नसते.
हां, कार्यकर्त्यांनी ज्याला
त्यामुळे निवडणूक झाल्यानंतर जो काही निकाल येईल तो शांतपणे स्वीकारा. आणि परळी असेल किंवा माजलगाव असेल, कोण लीड घेतली काही घेतली तरी शेवटी हा लोकसभा मतदारसंघ म्हणजे ज्यांच्यासाठी निवडणूक घ्यायची तर तुमच्यासाठीच निवडणूक आहे. त्यामुळे असंही आपण आवाहन शेवटी शेवटी करू.
नक्कीच, म्हणजे ह्या आव्हानावरतीच आपण माझ्या मते या शोचा समारोप केला पाहिजे की सर अजून एक शब्द त्याच्यावर बोलतील की हा जो बीडमधला झालेला म्हणता येईल किंवा तात्पुरता असलेला जातीय तणाव आहे, सामाजिक असमतोल आहे, तो जो आहे तो आपल्याला चांगल्या गोष्टीकडे नेणारा नाही आहे. ही विण जी आहे एकमेकांना मदत करण्याची ती उसवता कामा नाही आहे. आणि त्यामुळे जे मराठा असतील, वंजार बांधव असतील किंवा सगळे OBC Maratha सगळे असतील, या सगळ्यांनी वर्षानुवर्ष एकमेकांनी का हातात हात घालून काम केलं आहे. त्यामुळे ह्याच्यातनं जर तो निवडणूक आहे तो दोघांचा प्रचाराचा भाग आहे, तर निवडणूक संपल्यानंतर नेते एकत्र येत असतात, सगळे कार्यकर्त्यांनी पण विचार केला पाहिजे. आणि उगाच ते नेते उद्या भविष्यात एका रात्रीत एकत्र येऊन जातील, खालच्या सगळ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आपापल्यात वाद करून घेऊ नये. आणि ती जर ती तसं होत असेल तर निवडणुकीला किंवा लोकशाहीला काही अर्थ उरणार नाही आणि ती एक काय म्हणता येईल खुनशी प्रवृत्ती जन्माला येईल आणि ती वाईट असेल. त्यामुळं अशा निकालानंतर तितकंच स्फुटली तुम्ही हे सगळ्या विश्लेषण पण घ्याल की हे फक्त आम्ही जे तुमच्या बाकीच्यांचे अंदाज आहे ते सांगितली की बीडमधली लढाई अत्यंत अत्यंत काय म्हणतात त्याला अशी चुरशीची झाली आहे आणि कोण उमेदवार निवडून येईल हे सांगणं अवघड आहे आणि त्या निवडणुकामुळे एखाद्या कोणाच्या तरी बाजू घेणं हे योग्य होणार नाही. त्यामुळे आपल्याला 4 जूनची प्रतीक्षा करावं लागेल. पण जोही निवडून येईल त्याची जी लीड आहे 40 ते 45 हजाराच्या मतांनी कमी, त्याच मतात ते निवडून येईल. शेवटची सरांची कमेंट घेतो, आपण थांबूयात. उद्या आपण मुंबईवरती बोलणार आहोत, कारण आपण मराठवाड्यातल्या सगळ्या मतदारसंघाची चर्चा केली. मुंबईची निवडणूक शेवटच्या टप्प्यात आहे आणि महाराष्ट्रातल्या सगळे मतदारसंघ आम्ही 1 to 1 सगळे तुम्हाला निवडणूक झाल्यानंतर पण आणि आधी पण त्यावरती चर्चा केली. मुंबईसाठी थोडासा, मुंबई आपल्याला भौगोलिकदृष्ट्या जरा दूर आहे, दूर म्हणण्यापेक्षा खरे अंदाज येणं गरजेचे आहे.
नाही, आणि मुंबईचा आपण अंदाज घेण्यासाठी बाहेरचे एक्सपर्ट त्यांना पण बोलू, कारण आपल्याला marathwada हा मला आपला त्या मातीतच आपण राहिलो, आम्ही प्रचंड फिरलेलो आहे मराठवाड्यामध्ये, सगळी माहिती आपल्याला जवळपास, आम्ही अजूनही दावा करत नाही की आम्हाला सगळी माहिती आहे, कारण शेवटी प्रत्येक निवडणुकीत समीकरण, त्यामुळे मुंबईची माहिती घ्यायला आपण एक्सपर्ट ओपिनियन पण या उद्याच्या शोमध्ये घेणार आहोत.
नक्कीच सरांनी ते प्रॉमिस केलं की एक तिथल्या काही पत्रकारांना डायरेक्ट कनेक्ट करता येईल का याचाही प्रयत्न करू. आणि मुंबईसह उद्या पुन्हा भेटूयात उद्याच्या गल्ली ते दिल्लीमध्ये. काल परवा औरंगाबाद, काल जालन्यातल्या तुमच्या भरभरून प्रतिक्रिया आहे, तुमच्या कमेंटचा आम्ही नक्की विचार करतोय आणि त्यातनं काय आम्हाला आधीची माहिती घेते तर त्यातनं आम्हाला खूप सारी माहिती मिळते. त्यामुळे तुमच्या कमेंट्स अशा सुरू ठेवा. तुमची काय मतं आहे ती नक्की या शोच्या खाली नोंदवा. पाहत राहा गल्ली ते दिल्ली.